श्री दक्षिणाकालिका मंदिरात नवरात्रोत्सवास प्रारंभ. पूर्व भागातील जागृत शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या व संपूर्ण जगात शिखरावर दशमहाविद्या असलेल्या एकमेव मंदिर म्हणून लौकिक असलेल्या श्री दक्षिण कालिका देवस्थान येथे अश्विन शुद्ध प्रतिपदा रोजी घटस्थापना करण्यात आली. सकाळी गणपती पूजन संस्थेचे ट्रस्टी नारायण काळपागार यांच्या हस्ते करण्यात आलं. नंतर ध्वजारोहणाचे मानकरी अनिल नारायण काळपागार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. अष्टोत्तर कळशाभिषेकाचे मानकरी अमर दोमा यांच्या हस्ते व भक्तगणांच्या हस्ते अष्टोत्तर कळशाभिषेकाने कालिका मातेच्या मूळ मूर्तीचा अभिषेक संपन्न झाला. मंदिराचे प्रमुख अर्चक व्यंकटेश कुलकर्णी गुरुजींच्या हस्ते देवी अलंकार करण्यात आले. होमहवनचे मानकरी अमर दोमा, कालिदास काळपगार, केशव दिड्डी, नागराज दंतकाळे, अमोल साखरे यांच्या हस्ते मध्यान्ह समयी होमहवन संपन्न झालं. संध्या पर्वामध्ये कालिका मातेचे सहस्त्रनाम कुंकुम अर्चना झाली व नंतर संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चौडेकर यांच्या हस्ते समस्त विश्वशांती व निलगार समाजाच्या उन्नतीसाठी विशेष चंडीपाठ करण्यात आला. सायंकाळी महाआरती व प्रसाद वाटपाने पहिल्या दिवसाची पूजाविधी संपन्न झाली. सकाळपासूनच संपूर्ण दिवसभर भक्तांची अलोट गर्दी पाहण्यास मिळाली. तसेच ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी, महिला मंडळ, युवक संघटनेचे संचालक दिवसभर उपस्थित राहून मंदिराचं कामकाज सांभाळून घेतलं.
श्री निलगार समाज ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष मी श्री रवींद्र रामकृष्ण चौडेकर. कालिका मंदिर येथे आज तीन दहा दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्राचा प्रारंभ झालेला आहे. सकाळी ध्वजारोहण, नंतर अष्टोत्तर कलशाभिषेक, त्यानंतर रात्री संध्याकाळी कुंकुमार्चना असे कार्यक्रम दैनंदिन रोज नवरा दसरापर्यंत चालू आहे. तदनंतर गट कोजागिरी पौर्णिमेला भव्य रथोत्सव होणार आहे, निघणार आहे आणि त्या दिवशी आपलं महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
नियोजन.
तरी सर्व भक्तगणांनी रोज देवीचे दर्शन घेऊन दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
श्री गणेश गुरु शिवचिदंबरेश्वर कुलिष्टदेवताभ्यो नमो नमः. निलगार इस्टेट येथील दक्षिणाकालिका मंदिरामध्ये आजपासून शारदीय नवरात्र प्रारंभ झाला. आजच्या दिवशी देवीला सकाळी मूळ मूर्ती अभिषेक, अष्टोत्तरकलशाभिषेक, ध्वजारोहण या पूजेने प्रारंभ झाला. सकाळी दहा वाजता दक्षिणाकाली सहस्त्रनामावलीचं हवन झालं. संध्याकाळी सहा वाजता दक्षिणाकाली सहस्त्रनामावली कुंकुमार्चन पूजन झालेलं आहे. याचबरोबर प्रतिपदा ते दशमीपर्यंत रोज कालिका देवीच्या मूळ मूर्तीला रोज सकाळी सहा वाजता अभिषेक आहे. रोज सकाळी दहा वाजता दक्षिणाकाली ककार आदी सहस्त्रनामावलीचं हवन आहे. संध्याकाळी सहा वाजता दक्षिणाकाली सहस्त्रनामावली कुंकुमार्चना ही पूजा पद्धत आहे. विशेष कोजागिरी पौर्णिमेस देवीचा दिव्य रथोत्सव कार्यक्रम आहे. तर सर्व भक्तांनी देवीच्या सेवेमध्ये सहभाग घ्यावा, देवीचा आशीर्वाद संपादन करावा. सर्वा बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दौडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.